नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण राज्यघटनेतील अशा दोन पदांचा अभ्यास करणार आहोत ज्यांच्यावर आयोगाचे सर्वात जास्त कन्फ्युजिंग प्रश्न येतात. ते म्हणजे भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता. आज आपण केवळ कलमेच नाही, तर त्यांचा तुलनात्मक अभ्यास आणि प्लस एटी नाईनची जबरदस्त ट्रिक पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, polity मध्ये केंद्र आणि राज्याची कलमे लक्षात ठेवण्यासाठी एक मॅजिक नंबर आहे, तो म्हणजे एटी नाईन. जर तुम्हाला महान्यायवादीचं कलम शहात्तर माहीत असेल, तर त्यात एटी नाईन मिळवा, तुम्हाला मिळेल राज्याच्या महाधिवक्त्याचं कलम एकशे पासष्ट. याचप्रमाणे केंद्रात सभागृहात बसण्याचा अधिकार कलम अठ्ठ्याऐंशीनुसार मिळतो, तर राज्यात तो कलम एकशे सत्याहत्तरनुसार. आहे ना सोपी ट्रिक? हा चार्ट आत्ताच नोट करून घ्या. आता पाहूया भारताचा महान्यायवादी म्हणजेच Attorney General. यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. त्यांची पात्रता काय असावी? तर ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्यास पात्र असावेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महान्यायवादीचा कार्यकाळ संविधानात निश्चित केलेला नाही. ते राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात. भारत सरकारला कायदेशीर सल्ला देणे आणि सरकारच्या वतीने कोणत्याही न्यायालयात हजर राहणे हे त्यांचं मुख्य काम आहे. जसा केंद्रासाठी महान्यायवादी, तसा राज्यासाठी महाधिवक्ता (Advocate General). यांची नियुक्ती राज्यपाल करतात आणि पात्रता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे लागते. यांचाही कार्यकाळ फिक्स नसून ते राज्यपालांच्या मर्जीवर अवलंबून असतात. राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून ते राज्य सरकारची बाजू न्यायालयात मांडतात. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जिथे आयोगाचे जाळे असते. कलम अठ्ठ्याऐंशी आणि एकशे सत्याहत्तरनुसार हे दोघंही आपापल्या सभागृहाचे सदस्य नसतानाही तिथे भाषण देऊ शकतात आणि कामकाजात भाग घेऊ शकतात. ते संसदेच्या किंवा विधानमंडळाच्या समितीचे सदस्यही होऊ शकतात. पण मित्रांनो, गाठ बांधून ठेवा, त्यांना सभागृहात मतदान म्हणजे वोट करण्याचा अधिकार नसतो. हा मुद्दा परीक्षेला वारंवार विचारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, अनेकांना वाटतं की हे सरकारी कर्मचारी आहेत, पण लक्षात घ्या, महान्यायवादी आणि महाधिवक्ता हे पूर्णवेळ सरकारी कर्मचारी नाहीत. म्हणूनच ते आपली खाजगी वकिली म्हणजे प्रायव्हेट प्रॅक्टिस सुरू ठेवू शकतात. परंतु त्यांच्यावर काही मर्यादा आहेत. ते सरकारच्या विरोधात केस लढवू शकत नाहीत. तसेच फौजदारी खटल्यात एखाद्या आरोपीचा बचाव करायचा असेल तर त्यांना आधी सरकारची परवानगी घ्यावी लागते. तर मित्रांनो, ही होती महान्यायवादी आणि महाधिवक्ता यांची संपूर्ण माहिती. या एकाच व्हिडिओतून तुमचे किमान दोन ते तीन गुण पक्के होणार आहेत. आजची प्लस एटी नाईनची ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच डीप पीवायक्यू विश्लेषणासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.